हाय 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 हाय.
शेकाप नेते व मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजेंद्र पाटील यांनी लोकनेते दिबा पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटील यांच्यावर केलेल्या खालच्या स्तरावरील टीकेचा भाजपच्या वतीने जोरदार निषेध करण्यात आला आहे. या प्रकरणी पोर्ट विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्याकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. तसेच गायकवाड गुरुजींवर केलेल्या अपमानास्पद वक्तव्याप्रकरणी ॲट्रॉसिटी कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणीही करण्यात आली आहे. दरम्यान राजेंद्र पाटील यांनी अतुल पाटील यांची माफी न मागितल्यास येत्या सोमवारी सर्व भूमिपुत्रांनी चौकातून धिंड काढून निषेध मिरवणूक काढण्याचे आवाहन पनवेल तालुका ग्रामीण पश्चिम मंडळचे अध्यक्ष रुपेश धुमाळ यांनी केले आहे.
लोकनेते दिवंगत दिबा पाटील साहेब यांचे सुपुत्र आदरणीय अतुलदादा पाटील यांच्यावर शेका पक्षाचे राजेंद्र पाटील यांनी अतिशय खालच्या स्तरावर जाऊन इथल्या भूमिपुत्रांचे आणि प्रकल्पग्रस्तांचे मन दुखवण्याचं काम करणारी टीका केल्यामुळं, सोबतच आमचे सहकारी गायकवाड गुरुजी जे ज्येष्ठ आहेत त्यांना अर्ध्या किलो मटणासाठी लाचार आहेत असे जातीवाचक आणि त्यांना एक वेदना होणाऱ्या अशी स्टेटमेंट राजेंद्र पाटील यांनी प्रसारमाध्यमांवर दिली. त्याच्यामुळं ए सी पी यांना आम्ही त्याच्यावर लवकरात लवकर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करा व इथल्या प्रकल्पग्रस्तांच्या आणि भूमिपुत्रांच्या भावना, ज्यांना लोकनेते दिबा पाटील साहेबांना आराध्य दैवत मानतो, त्या आराध्य दैवतांच्या मुलांना एकदम अतिशय खालच्या स्तरावर जाऊन बोललेत, याचा आम्ही पहिल्यांदा निषेध करण्यासाठी इथे जमलो होतो. त्याचा निषेध करून आम्ही ए सी पी ऑफिसला पत्र दिलेलं आहे की याच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे.
बरं,
ए सी पी ने आपको क्या आश्वासन दिया है?
ए सी पी ने हमें यही बताया है कि आने वाले साल में ये एक दो दिन में उस पर ये कार्रवाई की जाएगी.
ओके. अ, खरं म्हणजे आता ही जी आपण जी तक्रार केलेली आहे त्या मागचा सगळ्यात महत्त्वाचा संदर्भ असा आहे की अगदी एक दोन तीन दिवसांपूर्वी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, जे लोकनेते दिबा पाटील अ, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून भूमिपुत्र संबोधतात, या विमानतळाचं उद्घाटन झालं, परंतु प्रत्यक्षात त्या विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांच्या नाव दिल्याची घोषणा तिथे पंतप्रधानांनी केली नाही किंवा इतर मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांनी केली नाही आणि यामुळे भूमिपुत्र नाराज झाला असा संदर्भ देऊन राजेंद्र पाटलांनी ती टीका केली होती. आणि अ, दुसरं असं महत्वाचं आहे की बाबा अ, एकतर गोव्यासारख्या विमानतळाच्या ठिकाणी जर मुख्यमंत्री पंतप्रधान घोषणा करू शकतात नावाची, मग इथे का केली नाही, असा तो मूळचा संदर्भ होता. अर्थातच राजेंद्र पाटलांची टीका जर अ, अतुल पाटलांवर असेल, अतुल पाटील साहेबांवर असेल, तर ती ती जर अयोग्य असेल असं जरी मांडलं तरी देखील त्यांचा जो संदर्भ होता की विमानतळाला नाव दिल्याची थेट घोषणा मुख्य मुख्यमंत्री पंतप्रधान यांनी कुणीच केली नाही आणि त्यामुळे ही टीका होती. टीका जर चुकीची आहे असं जरी पकडलं त्याविषयी तर ती घोषणा केली नव्हती म्हणून ती टीका होती. याविषयी काय तुमचं म्हणणं आहे?
जो नरेंद्र मोदीजींच्या हस्ते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन झाला त्यावेळी घोषणा केली नाही म्हणून जर नाराजी होती तर माझा प्रश्न असा आहे की याच्या अगोदर जी सह्याद्रीच्या बंगल्यावर आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा बैठक झाली तेव्हा त्या बैठकीमध्ये स्पष्ट सर्व पक्षीय कृती समिती, सर्व पक्षाचे नेते, सर्व सामाजिक संघटना यांना घेऊन देवाभाऊंनी जी बैठक घेतली त्या बैठकीमध्ये त्यांनी स्पष्टरित्या सांगितलं होतं की आपल्याला एक पॉलिसी चालू आहे, ते पॉलिसीला कमीत कमी दोन महिने लागतील आणि येणाऱ्या काळात जो इथला कार्गोचा पहिला विमान उडेल तो दिबा पाटील साहेबांच्या नावाचा उडेल याची मी खात्री तुम्हाला देतो आणि याच्यासाठी शंभर टक्के मी कटिबद्ध राहील असा आश्वासन आणि शाश्वत इथल्या भूमिपुत्रांना केल्यामुळं ज्या बाल्यामामांनी जो आंदोलन चालवलेला म्हणजे आयत्या पीठावर रांगोळ्या मारण्याचं काम जो बाल्यामामा करत होता तेव्हा पण त्यांनी ती स्थगिती घेतली आणि ती स्थगिती घेतल्यानंतर मला तरी वाटत नाही की इथे आल्यावर दिबा पाटील साहेबांचं नाव घेतलं नाही. देशाचे विश्वगौरव नरेंद्र मोदीजींनी स्वतः नाव घेतलं की दिबा पाटील साहब की मैं याद निकालता हूं, उनके संघर्ष को याद करता हूं. हे त्यांचा कार्याचा गुणगौरव आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलं. सोबतच जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब हे भाषणाला उभे राहिले तेव्हा त्यांनी सांगितलं भूमिपुत्रांचे कैवारी, म्हणजे त्यांनी देखील दिबा पाटील साहेबांची आठवण काढली आणि तेव्हा संपूर्ण टाळ्यांच्या कडकडाटमध्ये संपूर्ण तो तिथला मंडल गजबजून गेला. हे असं झाल्यानंतर पण ही जी टीका करतोय राजेंद्र पाटील, त्या राजेंद्र पाटलाला मला एक सांगायचं आहे, बाबा जेव्हा एकवीस पासनं आम्ही इथे सर्व पक्षीय कमिटी, सर्व सामाजिक संघटना आंदोलन करतोय तेव्हा तू कुठे होतास? आणि तेव्हा अतुल पाटील साहेब जेव्हा होते, अतुल पाटील साहेबांचं काम नाहीये की बाबा माझ्या वडिलांचं नाव द्या, ही समाजाची भूमिका आहे. आपण दिबा पाटील साहेबांनी आपल्या या समाजावर केलेले जे उपकारांची परतफेड करण्यासाठी समाज आपण बांधील आहोत की दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं पाहिजे, याच्यासाठी अतुल पाटलांनी ही भूमिका मांडणं किंवा त्यांना ज्या खालच्या स्तरावर तो राजेंद्र पाटील जाऊन बोलतोय तो नेहमी प्रत्येकाला, मागे गणेश कडू यांच्यावर त्यांनी टीका केली, त्याच्या अगोदर अं, रमाकांत म्हात्रे जासेचे त्यांच्यावर टीका केली, पुन्हा वा हे पावशे म्हणून आहेत अं, वहालचे त्यांच्यावर एन आर I मध्ये टीका केली. म्हणजे प्रत्येकाला हरामखोर शंड, अरे तू त्यांना बोलतोस ना ठीक होतं तिथपर्यंत, तुझ्या नेत्यांना बोलतोस ठीक होतं तिथपर्यंत, परंतु जेव्हा इथल्या भूमिपुत्रांचं अस्तित्व ज्या माणसाने जिवंत ठेवलंय ते आदरणीय लोकनेते दिबा पाटील यांच्या मुलाच्या विरुद्ध जेव्हा तू बोलतोस तेव्हा आम्ही सांगतो हरामखोर.
बांगड्यावर आणि तू, कारण की जर तू ज्या सांगतोस ना की मी मानसपुत्र आहे, जर तू दिबांचा वैचारिक मानसपुत्र असता तर तू दिबा पाटील साहेबांच्या मुलाला कधी एवढ्या खालच्या टीका स्तरावर जाऊन टीका केली नसती. ज्याला आपण दैवत मानतो, संपूर्ण भूमिपुत्र ज्या दिबा पाटील साहेबांना दैवत मानतायत त्यांच्या घरावर एवढ्या खालच्या स्तरावर जाऊन टीका करतोय. आम्ही दोन दिवस शांत होतो, बघू द्या कोण काय बोलतोय. मला संपूर्ण पंच्याण्णव गावांना, सर्वपक्षीय कृती समितीला, नवी मुंबईचे जे नेते आहेत संजीव नाईक साहेबांना, दशरथ भगत आहेत, जे सामाजिक संघटनात या आंदोलनात आमच्या सोबत होते, कपिल पाटील साहेबांना, मला यांना विचारायचं आहे की बाबांनो, जेव्हा अतुल पाटील साहेबांवर, दिबा पाटील साहेबांच्या मुलावर एवढ्या खालच्या स्तरावर टीका केली जाते तेव्हा दोन दिवस आपण शांत आहात, कसे आपण गप्प राहू शकतो? ज्या दिबा पाटील साहेबांनी या पंच्याण्णव गावांचा अस्तित्व इथं जिवंत ठेवला त्या प्रत्येक भूमिपुत्राला आपल्या या उपकारांची जाणीव पाहिजे की दिबा पाटील साहेबांचे आपल्यावर उपकार आहेत आणि आज दिबा पाटील साहेबांच्या मुलावर जेव्हा वेळ येते तेव्हा आपण रस्त्यावर उतरत नाही. मी या आपल्या चॅनलच्या आणि या प्रसार माध्यमातून सांगू इच्छितो, राजेंद्र पाटलाला आव्हान करतोय, या येत्या दोन दिवसात तू दिबा पाटील साहेबांच्या मुलाची अतुल दादा पाटील यांची जर तू माफी मागितली नाही तर संपूर्ण पंच्याण्णव गावातील, संपूर्ण या चारही जिल्ह्यातील, सागरी जिल्ह्यातील भूमिपुत्रांना मी आमंत्रित करतोय, सर्व संघटनांना आमंत्रित करतोय की येत्या सोमवारी या दोन दिवसात त्यांनी माफी मागितली नाही तर याचे आपण या चौकातून धिंड काढू आणि याचा निषेध व्यक्त करू, एवढा मी आपल्या प्रसार माध्यमातून सांगू इच्छितो.
अतुल पाटिल जी ने दो दिन पहले ये कहा था कि ठीक है, नाम नहीं दिया गया तो हम डिसअपॉइंट हुए, लेकिन वो बोले कि तीन साल हम रुके और तीन महीना रुकेंगे। तीन महीना रुकने के बाद भी अगर अगर नाम नहीं मिलता है तो आप लोगों की तरफ से क्या आंदोलन होगा?
मैं पहले भी बोला कि ये आंदोलन की शुरुआत हम लोगों ने की थी और वो पहले मीटिंग से, आंदोलन शुरू होने के मीटिंग से हम लोग थे. अगर ये तीन महीने में जब भी यहाँ से फ्लाइट उड़ेगी और वो फ्लाइट जब भी यहाँ से टेक ऑफ लेगी, अगर वो टेक ऑफ का नाम दिबा पाटिल साहब का नहीं रहा तो मैं अभी पॉलिटिकल पार्टी में हूँ, मैं दोनों हमारे जो विधायक है, दोनों आमदार है, आमदार महेश जी बाल्दी साहब और आमदार प्रशांत जी ठाकुर साहब, इनको भी मैं ये साथ में लेके पहला आंदोलन ये विभाग में सर्वपक्षीय कृति समिति के साथ में पहला खड़ा हम लोग रहेंगे, ये मैं आपके चैनल के माध्यम से बताना चाहता हूँ.
आपण आपण या संदर्भात बोललेला आहात का वरिष्ठांशी वगैरे की बाबा असं सगळं झालेलं आहे, त्यानुसार आपण त्या गोष्टी केल्या पाहिजेत? आणि आंदोलनाचं तुम्ही आता म्हणजे महेश बालदीजी असतील किंवा आमदार साहेबांचं नाव घेता, प्रशांत ठाकूर यांचं, हे तुम्ही कोणत्या म्हणजे जोरावर बोलता की त्यांना आंदोलन करायला सांगू किंवा त्यांना घेऊन आम्ही आंदोलन करू?
सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे विश्वगौरव देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींनी आम्हाला शाश्वत केलेलं आहे की बाबा दिबा पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला दिलं जाणार आहे. त्याच्याच सोबत जेव्हा फडणवीस साहेबांसोबत सह्याद्री बंगल्यावर मीटिंग झाली तेव्हा फडणवीस साहेबांनी सुद्धा याला शाश्वत केलेलं आहे. आणि मला तरी वाटतंय हे महाविकास आघाडीची जी लोक आहेत यांनी आम्हाला शिकू नये, दिबा पाटील साहेबांच्या नावाचे प्रश्न विचारण्याचा अधिकार यांना नाहीये. कारण की याच बालाराम पाटलांनी, शेका पक्षाचे नेते बालाराम पाटील, याच शिवसेनेचे उबाठाचे नेते शिरीष गरत, राष्ट्रवादीच्या नेत्या भावना घाणेकर यांनीच दिबा पाटील साहेबांचं नाव विमानतळाला नको आणि बाळासाहेब ठाकरेंचं नाव पाहिजे. बबनदादा पाटील देखील त्या पत्रकार परिषदेला होते. यांनी खारघरमध्ये पहिली पत्रकार परिषद घेतलेली की ती पत्रकार परिषद अशी होती की दिबा पाटील साहेबांचं नाव नको, आम्हाला बाळासाहेब ठाकरेंचं नाव पाहिजे. आणि तो पहिला त्यांनी सिडकोकडनं करून गेलेला ठराव हा इथल्या स्थानिक भूमिपुत्रांनी आणि सर्व पक्षकृती समितीच्या माध्यमातून आम्ही आणून पाडलेला आहे. आणि त्याच्यामुळं आता जो नाव लागतोय, महाराष्ट्र शासनाने जेव्हा फडणवीस साहेबांची सरकार आली, महायुतीची सरकार आली आणि महायुतीच्या सरकारनं याच्यात दिबा पाटील साहेबांच्या नावाचा ठराव मंजूर करू मंजूर करून केंद्राला पाठवला. तुम्ही जे मला विचारताय की बाबा तुम्ही पुढे विचारलात का किंवा तुम्ही कशा जोरावर बोलताय, तर मी या जोरावर बोलतोय. माझा माझ्या शीर्ष नेतृत्व, जो मी ज्या पक्षाच्या शीर्ष नेतृत्वावर काम करतो त्या शीर्ष नेतृत्वावर माझा विश्वास आहे आणि त्याच्यामुळे मी सांगतोय की जर हा नाव लागणार एवढा आम्हाला विश्वास आहे आणि नाही लागला तर पहिला दोन्ही आमदारांना घेऊन त्यांना विचारून सांगतो की त्यांना दोघांना घेऊन पहिला आंदोलन इथून आम्ही सुरुवात करू.
गाय- गायकवाड गुरुजी
सर, आंदोलन के साथ साथ जो आप अभी बोल रहे हैं, इस तरीके की सुनने को आया कि आपके कुछ आमदार अगर तीन महीने में नाम नहीं दिया गया तो इस्तीफा देने के लिए भी तैयार है।
जरूर देंगे. उन्होंने बोला है, हमारा जो शीर्ष नेतृत्व है, दोनों आमदार जिन्हों उन्होंने जो बोला है वो वो करेंगे और डंके के चोट पे करेंगे. और उनको इतना भरोसा है पंतप्रधान नरेंद्र मोदी जी पे और फडणवीस साहब पे कि ये हमारे जो विश्वास है उन पे, उसको कहाँ पे भी डिस्टर्ब न करके दिबा पाटिल साहब का ही नाम लगेगा, यह हमें हंड्रेड परसेंट गारंटी है.
तुम्हाला बोलायचं की ज्यांनी तक्रार केली, खरं म्हणजे तक्रारी वेगवेगळ्या लोकांनी केली आहे. तक्रार कोणी कोणी केली आता?
निलेश कारकर.
ओके ओके तर तुमची तुम्ही तक्रार काय केलेली आहे? नाव काय सांगू तुमचं नाव सांगा.
माझं नाव निलेश खारकर.
नीलेश भाई, थोड़ा थोड़ा
ओके ओके बोला बोला.
मी काय बोलतो?
एक मिनट मिनट फ्रेम तो होना चाहिए ना.
ओके, तुम्ही पण जा जरा.
नीलेश भाई, शॉर्ट में, लेकिन थोड़ा बोल दीजिए क्योंकि दस मिनट की बाइट आपकी भी गई है.
हाँ.
ओके, बोलिए.
या रोल.
मेरा नाम नीलेश खारकर है और मैं ये विभाग का बीजेपी का अध्यक्ष हूँ और मैं ये कहना चाहता हूँ कि जो हमने तकरार की है वो अपने दिबा पाटिल के सुपुत्र अपने पा- अतुल पाटिल साहब और अ, रामशेठ ठाकुर साहब, दोनों एमएलए हमारे प्रशांत जी ठाकुर साहब और अ, महेश बालदी साहब के ऊपर जो राजन राजेंद्र पाटिल और अ, रुपेश मोहिते, इन दोनों ने नीचे के अ, लेवल पे जो टिप्पणी की है उसका पहले बात पे मैं निषेध करता हूँ, जाहिर निषेध करता हूँ.
हम्म. अतुल पाटील.
और दूसरी बात यह है कि वो राजेंद्र पाटिल को ऐसा एक मैं कहना चाहता हूँ कि आपकी औकात नहीं है हमारे ये नेता लोगों के बोलने की बोलने की और दीपा पाटिल साहब के सुपुत्र पर बोलने की.
ओके, तर गायकवाड अ, गुरुजी, तुम्ही पण तक्रार अ,
मी तक्रार अशासाठी केली, सात तारखेला जेव्हा लोकमतचे जे आले होते चॅनल, त्यावेळेला मला बोलले, सर तुम्ही या दोन गोष्टी बोला. मी सांगितलं की आमचा विकास झालेला आहे मोदी सरकारकडून.
आणि आज आमचं गाव पण गेलं आणि शहर पण आलं आहे, त्यासाठी आम्ही धन्य मानतो त्यांना. नंतर काही दिवसांनी म्हणजे एक दिवसाआड त्यांनी माझ्यावर अपशब्द वापरून, खालच्या लेवलचे जे अपशब्द आहे ते वापरून हा माझा जो अपमान केलेला आहे त्या अपमानासाठी मी आज या ठिकाणी आलो. मला माझं वय त्र्याऐंशी वर्षाचं आहे, मला कुणाचं हे नको, परंतु खोटं आणि खरं हे आता खरं तुम्ही ठरवायचं आहे.
तुम्ही त्याच्यामध्ये अॅट्रॉसिटीची मागणी केलेली आहे?
हो, अट्रॉसिटीची मागणी झालेली आहे. अट्रॉसिटी हीच केली का त्यांनी लाचार मटणा अर्धा किलो अर्धा किलो मटणासाठी गेला, हे शब्द वापरले म्हणून मी केलेला आहे.